अध्ययन निष्पत्ती झिरो पाच झिरो एक झिरो एक. ऐकलेल्या वाचलेल्या साहित्यातील विषय, घटना, चित्र, पात्र, शीर्षक याबाबत चर्चा करतात. इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ मुंग्यांच्या जगात. प्रश्न पहिला, भारतात मुंग्याच्या किती जाती आढळतात? एक पाचशे, दोन तीनशे, चार एक हजार, तीन शंभर. बरोबर उत्तर एक हजार. प्रश्न दुसरा, मुंगी हा कीटक कसा राहतो? एक घोळक्याने, दोन रांगेने, तीन वसाहतीने, चार एकट्याने. बरोबर उत्तर तीन वसाहतीने. प्रश्न तिसरा, मुंग्यांच्या जगात या पाठात कोणत्या कीटकाचे नाव आले? एक विंचू, दोन खेकडा, तीन डास, चार मुंगी. बरोबर उत्तर चार मुंगी. प्रश्न चौथा, कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी म्हणून कोणाचे नाव घेतात? एक मुंगी, दोन झुरळ, तीन कोळी, चार विंचू. बरोबर उत्तर एक मुंगी. प्रश्न पाचवा, मुंग्या कशाच्या साहाय्याने गंध ओळखतात? एक डोळ्यांच्या, दोन कानांच्या, तीन पायांच्या, चार मिशांच्या. बरोबर उत्तर चार मिशांच्या. प्रश्न सहावा, मुंगीला कोणते विशेषण लावले आहे? एक आळशी, दोन उत्साही, तीन शिस्तप्रिय, चार दुःखी.
बरोबर उत्तर तीन, शिस्तप्रिय. प्रश्न सातवा, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? एक, संरक्षण, दोन, स्वारी, तीन, हल्ला, चार, विजय. बरोबर उत्तर एक, संरक्षण. प्रश्न आठवा, संदेश पोहोचवण्यासाठी मुंग्या शरीराचा कोणता भाग घासतात? एक, पाय, दोन, पृष्ठभाग, तीन, मिशी, चार, डोळे. बरोबर उत्तर दोन, पृष्ठभाग. प्रश्न आठवा, मुंग्या शत्रूवर कशाचा फवारा सोडतात? एक, आम्ल, दोन, पाणी, तीन, काटे, चार, धूर. बरोबर उत्तर आहे एक, आम्ल. प्रश्न दहावा, मुंग्यांना अन्नाचा साठा मिळाल्यावर काय सोडतात? एक, गंधकण, दोन, पाणी, तीन, वारुळ, चार, अंडी. बरोबर उत्तर आहे एक, गंधकण. प्रश्न अकरावा, मुंग्या एकमेकांना केव्हा सावध करतात? एक, संकटात, दोन, आनंदात, तीन, दुःखात, चार, उत्साहात. बरोबर उत्तर एक, संकटात. शिवाजी बापू जगताप सिद्धेश्वर विद्यालय यावली, युडायस सत्तावीस तीनशे एकाहत्तर झिरो चार झिरो.